माधव न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद सदस्य श्री रमेश तारगे यांनी दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत तालुका स्तरावर लोकशाही दिन होत नसल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. त्यास अनुसरून आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा संरक्षण परिषद सदस्य श्री रमेश तारगे यांच्या नेतृत्वात घनसावंगी तालुका तहसीलदार श्रीमती योगिता खटावकर मॅडम यांना लोकशाही दिन साजरा करावा यासाठी निवेदन दिले. लोकशाही दिन आयोजित केल्यास अंध, अपंग, विधवा, परित्यक्त्या तसेच इतर नागरिकांचे प्रश्न सुटू शकतात असे श्री तारगे यांनी सांगितले. यावेळी जिल्हा संरक्षण परिषद सदस्य रमेश तारगे, तालुकाध्यक्ष मारुती सावंत, बाबासाहेब हेमके, मधुकर मुळे, ज्ञानेश्वर सानप, कैलास मदनुरे, बन्सी पवार, राहुल काळे, अनिल संगाने यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जिल्हा स्तरावर पहिल्या सोमवारी लोकशाही दिन घेतला जातो, तो साजरा होतो, पण तालुका स्तरावर तिसऱ्या सोमवारी तो लोकशाही दिन घ्यावा अशी शासनाचा जी आर आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारा अन्वये हा लोकशाही दिन झाला पाहिजे. घनसावंगी तालुक्यातील अनेक लोकांचे प्रलंबित प्रश्न आहेत. कोणाचा फेरफारचा प्रश्न आहे, कोणाच्या सातबाराच्या नोंदी आहेत, कोणाच्या चिलर चिलर बारीक कामं असतात, पंचायत समितीचे काम असतात, पोलीस स्टेशनचे काम असतात आणि ते काम सहज सुटू शकतं, परंतु त्यासाठी सर्वसामान्य लोकांना खेट्या माराव्या लागतात. मग तालुकास्तरीय जर लोकशाही दिन झाला तर तालुक्याचे सर्व अधिकारी एकाच ठिकाणी येतात आणि ते प्रश्न मार्गी लावतात. त्यासाठी तो लोकशाही दिन आतापर्यंत दोन हजार बारापासून घेतला जात नव्हता. काही विशिष्ट लोक आमचीच मक्तेदारी आहे म्हणून ते लोकशाही दिन घेऊ देत नव्हते किंवा प्रशासनसुद्धा घेत नव्हतं. तर आमची अशी मागणी आहे, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचा पंधरा ते तीस डिसेंबर हा जनजागृती सप्ताह आहे, ग्राहक जनजागृती सप्ताह. या सप्ताहानिमित्त आम्ही हे पहिले एक काम सुरू केलं की जिल्ह्यामध्ये आठही तालुक्यामध्ये तालुकास्तरीय लोकशाही दिन झाला पाहिजे आणि शासनाने त्याची, शासनाचा आदेश आहे, फक्त ती अंमलबजावणी झाली पाहिजे. आमचं वेगळी काही मागणी नाही, ते डॉक्युमेंटरी म्हणजे कागदावर जे होते ते प्रत्यक्षात झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत हा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. जर यांनी लोकशाही दिन सुरू केला नाही तर आम्ही इथं सोळा डिसेंबरला ढोल वाजून त्यांना इशारा देणार आहोत, आंदोलन करणार आहोत किंवा हा लोकशाही दिन झाला पाहिजे.
धन्यवाद. काय मागणी आहे सर आपली?
आज आम्ही अखिल भारतीय ग्राहक मंचातर्फे घनसावंगीचे तहसीलदार सौ योगिता खटावकर मॅडम यांना लोकशाही दिन हा महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी घेण्यात यावा, जेणेकरून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सुटतील आणि सर्वसामान्य लोकांना आपले प्रश्न मांडता येतील, ते सोडून घेता येतील, यासाठी एक व्यासपीठ मिळेल. त्यामुळे महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी हा लोकशाही दिन तहसील प्रशासनाकडून घेण्यात यावा, जेणेकरून लोकांचे प्रश्न सुटतील. आणि सोळा डिसेंबरपासून महिन्याच्या दर तिसऱ्या सोमवारी जर लोकशाही दिन तहसील प्रशासनामार्फत घेण्यात नाही आला तर आम्ही अखिल भारतीय ग्राहक मंचातर्फे आंदोलनाचा आंदोलन करण्याचा निर निर्धार केलेला आहे.
मॅडमनं काय आश्वासन दिलं?
तहसीलदार मॅडम खटावकर यांनी आश्वासन दिलं की निश्चितच आम्ही अ, महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन घेऊ.
धन्यवाद.